Sharad Pawar गटाचे आणि सुप्रिया सुळे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे प्रविण माने आज अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन त्यांचा निर्णय जाहीर केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, हनुमंत कोकाटे, बाळासाहेब डळवे इत्यादी प्रमुख मंडळी उपस्थित होते. पाहुयात प्रविण माने काय बोलले ते.
या भागाचा विकास अजितदादांच्या हातून फक्त आपल्याच भागाचा नाही तर संपूर्ण राज्याचा विकास हा अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. बारामतीचा विकास दादांच्या हाती सत्ता आल्यानंतरच झालेला आहे. म्हणजे उदाहरण जर सांगायचं झालं तर स्पष्ट बोललं पाहिजे, वाईटपणा येतो पण खऱ्याला खरं म्हणायला सुद्धा वाघाचंच काळीज लागतं. रोहित पवार वालचंदनगरच्या BCA शाळेमध्ये शिकायला होते, आपल्याला माहिती आहे का? रोहित पवारांचं लहानपणीचं शिक्षण जर वालचंदनगरच्या शाळेत इंदापूर तालुक्यात का झालं तर बारामतीमध्ये त्या पद्धतीची उत्कृष्ट शाळा नव्हती म्हणून. हे जर तुम्हाला पटत असेल तर मग त्या काळामध्ये बारामतीमध्ये 2 वेळा मुख्यमंत्रीपद येऊन गेलं होतं, मग चांगली शाळा का नव्हती? इथं अकलूज आपण शेजारी बघतो, 80च्या दशकामध्ये अकलूज एक विकासाचं रोल मॉडेल होतं. देशातली लोक यायची अकलूजला बघायला, त्यावेळेला बारामती रोल मॉडेल नव्हतं विकासाचं. ते आत्ता झालं या 20 वर्षात. हे जी प्रगती आहे या 20 वर्षातली बारामतीची, ती केवळ आणि केवळ अजितदादांच्या हाती सत्ता आल्यानंतर झालेली प्रगती आहे. हे तुम्हाला कितीही काही वाईट वाटत असलं तरी खरं बोललं तर ते समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं इथं बसलेल्या प्रत्येकाचे काही काही वेगवेगळे इंटरेस्ट असतील, पण आमचा काही इंटरेस्ट नाही. आम्ही सत्याची बाजू धरून पुढे जाणारी लोक आहोत. आम्ही काही अजितदादाचे लाभार्थी नाही, काय काही लाभ घेतलेला नाही, घेणारही नाही. आणि ते आम्हाला काय तिथं देतील असंही काय आमचं मत नाही की देतील असंही काही खात्री नाही. आलं का लक्षात? पण लोकसभेची निवडणूक ही राष्ट्राचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही लोकांमध्ये आक्रमक पद्धतीनं प्रचार करणार.
खरं तर माने कुटुंब नेहमीच पवार कुटुंबासोबत या ठिकाणी राहिलेलं आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक असे बदल झालेले आहेत, हे आपल्याला देखील या ठिकाणी माहिती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे हात बळकट करून दादांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही माने परिवारानं किंवा सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर व इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी सन्माननीय अजितदादांच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
अजितदादांनी राज्याच्या विकासासाठी अजितदादांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आणि महायुतीमधील सर्वच पक्ष, देशाचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि आम्हीही येणाऱ्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करणार आहोत. खरं तर इंदापूर तालुक्यामध्ये आता महायुतीचा प्रचार या ठिकाणी सुरू होणार आहे. इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे असतील, प्रदीपदादा गारटकर असतील, महायुतीतील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी असतील, हर्षवर्धन भाऊ पाटील असतील, या सगळ्यांबरोबर आम्ही आजपासूनच या ठिकाणी प्रचार या ठिकाणी सुरू
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.